आणि चाय ठेवली आहे. चाय होईपर्यंत तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. गॅसवर आपण चाय ठेवली आहे. ती चाय होईपर्यंत मी आमच्या बाल्कनीत आम्ही छोटीशी झाडं लावली, ती तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघा आणि नक्की कमेंट करा झाडं तुम्हाला आवडली तर. मस्त मी ही लाईट लावली आहे. माझ्याकडे एक छोटी लाईट होती घरात, ती लावली. ती पडल्यावर काय माझीच लूक येतो एक वेगळा. तुम्हाला पण दाखवतो बघा. एक संध्याकाळी आल्यावर प्रसन्न वाटतं बघून. बॉईल झाली चाय, आपण बंद करूया आणि बायको याची वाट बघूया. चायवर ढाकण ठेवू तोपर्यंत. बायको आली आहे तर आपण डोर खोलूया. बायको आली आहे बाहेर, आपण दरवाजा खोलूया. हे welcome ब्लॉगिंग, आजपासून ब्लॉगिंग चालू.
काय चाललंय आज? काय स्पेशल?
हप्त्यातून एक ब्लॉग, वीकली ब्लॉग. थकून बकून आली आहे. तुला काय बोलायचं आहे? तू आधी फ्रेश हो जा, मग चाय पिऊया आपण.
ऑलरेडी मी खूप वर्कमुळे कंटाळलेली आहे.
आज काय स्पेशल?
आज स्पेशल बघूया.
आधी फ्रेश हो, आपण नंतर भेटू. आजचे किचन सांभाळणार आहेत निलम. निलम माय वाईफ. ती तिचे जेवणाचे कपडे घालते, जेवण बनवायचे कपडे. आज काय स्पेशल आहे?
आज
लवकर बोल. बस थांब, सिटी झाली तिकडे. जमतंय का?
फक्त हेल्प लागेल एक
ती तर मी आहे ना करायला.
हे मागे घ्यायला.
थांबा, मी तिचा मागे बांधतो आणि तुम्हाला भेटतो. जाधव, निलम जाधव नाही, निलम कदम.
नीलम जाधव, वा,
आता कदम झालात तुम्ही, जाधव नाही.
तुम्हीच बोललात जाधव. जाधव तर जाधव, ब्रँड is brand.
आज काय बनवते? काय यार, तुला नेहमी विचारतो त्या सिटी वाजते.
आज मी हिच्या मागून मागून फिरणार.
आज मी बनवते कोळंबी फ्राय,
आत्ता तरी सांग. इथे बघ,
तांदळाची भाकरी, डाळ आणि भात. आणि आता वाजले आहेत, किती वाजले?
कोलंबी दाखव हातात.
ही अशी मस्त मोठी कोळंबी.
चला आता मॅरिनेट करूया आपण.
हे सगळं नाही घ्यायचं यात.
काय टाकते पहिला?
मी थोडंसं आलं लसूण पेस्ट.
मोठ्यान बोल,
माहिती आता
आवाज येऊ दे तुझा इथपर्यंत. आलं लसूण पेस्ट टाकली, दुसरी आहे.
किती झाला.
इकडे डाळ भात बनतोय आणि इथे तोंडाला पीठ.
हे कोकम भिजत ठेवलंय, हे पाणी थोडंसंच टाक.
चला, पूर्ण ओरिजिनल व्हिडिओ असणार आपली रॉ. कोकमचं पाणी गेलं, आलं लसूण पेस्ट गेली, हे सगळं आपण एक्झिव करतोय. काय एक्झिव मिक्स करतोय.
मिक्स मिक्स
कामावरून यायचं आणि जेवण बनवायचं. किती 4 सीटा झाल्या अजून
अजून
5 सीटा.
बंद कर, बंद कर काय ना,
काय नाही, चालूच ठेवायचे.
मला हे पाणी काढायचं.
किचनवरून व्ह्यू भारी येतो, पण तो आता रात्री तुम्हाला दिसणार नाही.
सॅटर्डेला, सॅटर्डे संडेला.
आणि आम्ही जास्त खिडकी ओपन पण नाही करत, कारण गॅसचा प्रॉब्लेम होतो.
ही आता मी हळद टाकते.
आता हळद जाते आणि आपली लास्ट सिटी झाली आहे 5. गॅस बंद. ते तिथे होते तोपर्यंत आपण पुढे गेलो.
हा मालवणी मसाला,
घरगुती मसाला आहे,
जो की ह्याच्याशिवाय आमचं जेवण अपूर्ण असतं.
2च चमचे.
आणि हा काश्मीरी लाल मिरची पावडर,
हा कलर येण्यासाठी असतो.
टेस्ट पण असते याच्यामध्ये. आणि हे चवीनुसार मीठ.
कोकणातली बायको करण्याचा हाच फायदा असतो, आपण फक्त खायचं.
आता हे मॅरिनेट करायचं.
हे पूर्ण लागायला द्यायचं ना, एक एक पार्ट.
आता हे थोडा वेळ मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे मसाले चांगले आतमध्ये मुरतात.
ओके, तुझा हात सांभाळ.
हो, मला एलर्जी आहे आधीच प्रत्येक गोष्टीची.
बट ते भारी दिसतंय, बघायला भारी दिसतंय.
हे आता
टेस्ट पण आता तुम्हाला सांगतो नंतर, पण भारीच असेल. माझ्या बायकोचं गाव माहिती आहे का तुम्हाला? काय तुझं गाव?
माझं गाव कासर्डे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
हा, आता घर पण सांग कुठे आहे नक्की, कुठल्या गल्लीत आहे.
गावी थोडी कधी बोळ असतात गावी, बोळ बोळ.
<laughs> भोळ
सोलापूरला गेलेलो ते आठवतं ना,
ते तर वेगळंच होतं.
त्या बोळातून एक 10-15 मिनिटं, तोपर्यंत दुसरं काम करायचं.
फ्रीजमध्ये ठेवलं, किती मिनटं ठेवायचं आहे? ओके. हो, इथे पीठ पण आपलं रेडी आहे भाकरीसाठी. आता बघू. आमची पटपट किचन लगेच साफ असतं ना, ठेवायची नाही भांडी किचनवर, आवडत नाही आम्हाला, म्हणून लगेच भांडी धुवून ठेवायची.
भांडणार नाही. आता सध्या मी धुवून ठेवते, नंतर मी एकदम सगळं.
हो, हे सगळं आम्हाला कोकणातून येतं, पीठ बीठ सगळं, आम्ही काय इथे बनवत नाही.
आता पाणी गरम आहे भरपूर, थोडं थंड घ्यावं लागेल.
तोपर्यंत आपण कुकर खोलूया ना.
नाही एवढ्यात नाही, कुकरचं एंडिंगला डाळ लगेच होते.
ओके ओके, पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला हीच दिसणार आहे, मी नाही दिसणार. इकडे आपण गरम केलेलं पाणी तिने तांब्यात घेतलंय. तुम्हाला या ब्लॉगमध्ये सगळं दिसणार आहे, सगळं. कोलबी पण बनवताना दिसणार आहे कशी बनवायची, आणि आपली कोकणी भाकरी.
भाकऱ्या मारून वांदे
बट कसं आहे, नवीन पीठ आहे ना, ते आता आपण ट्राय करूया तरी.
ट्राय करूया येतात का.
हे साईडला का घेतलं?
मग भाकरी थापताना लावायला
ओके, भाकऱ्या गरम पिठातच का?
चांगले होतात, हो होतात.
हो, ट्रिक. ह्याच्यात फक्त पीठ आहे की मीठ बीठ टाकलंय काय?
भाकरीत काहीच नाही आपण टाकत, फक्त पीठ.
ओके,
हो, हात भरला. पाणी गरम आहे.
आरामात आराम.
मग कसं वाटतं घरी येऊन काम वगैरे करायचं परत ऑफिसमधून येऊन?
चांगलं वाटतं आणि मला असं बनवून सर्वांना खायला घालायला जास्त आवडतं स्वतःपेक्षा.
हो, तशी तू भारीच बनवते सगळं काय, पण आज काय जरा बुधवार आहे तर बोललो काहीतरी चांगलं चमचमीत खायचं. तर मला दुपारीच सांगितलं की तुझ्या आवडीचं आहे काहीतरी. येऊन बघतो तर कोलबी. काय कोलबीसोबत कोण भात बीत खातं आणि डाळ बीत खातं? तूच खाती डाळ बीत,
ओके.
मी भाकरी आणि कोलबी खाणार.
पीठ तर मळून झालंय.
झालं का पीठ? हे साईडचं इग्नोर करा, हात बघा फक्त तिचा.
भरपूर वेळा भाकरीची व्हिडिओ टाकली मी लग्न झाल्यापासून.
पण सगळ्या वेळी चांगलीच झाली आहे, यावेळी पण चांगलीच होणार. पण यावेळी आपण भाकरीसोबत अजून काहीतरी वेगळं दाखवतोय ना. वेगळं म्हणजे वेगळं असं काही नाही, बट कोकणी स्टाईल थोडं. हे सगळ्यांनाच जमत नाही. काय बोलशील भाकरी थापताना, काय वाटतं, काय फिलिंग?
ती भाकरी होईपर्यंत एवढं टेन्शन असतं की चांगली होईल नाही होईल, कारण की पिठामध्ये थोडं असतं कधी कधी प्रॉब्लेम. खूप दिवसांचं पीठ असतं, खूप दिवसांचं पीठ असतं कधी कधी, कधी कधी नवीन पीठ असतं.
पण तू कोकणी आहेस यार, तू घाबरला नाही पाहिजे. अरे मला कॉन्फिडन्स आहे तू चांगली बनवशील तर तू कशाला घाबरते.
आणि अशा प्रकारे आपली गोल भाकरी एकदम 2 मिनिटात झाली आहे पातळ.
मस्त
आता तवा तापायची वाट बघूया.
तिकडे तवा तापतोय, तवा तापायला आलाय तसा, पण धूर येतोय.
नाही ओला आहे अजून बाजून.
हो, दुसरी भाकरी आपण करू नाही शकत. दाखव दाखव इकडे बाई, इथे एक थंबनेलला फोटो होईल. हा हा, चला भाकरी नेऊया तिकडे.
तवा तापू.
हे पीठ तू काय केलंच नाही,
कोणतं घेतलं सुरुवात हे काय दिसेल ना व्हिडिओ
घेतलं का? घेतला तिने पीठ. बाकी अजून आज काय कामात झालं?
रोजच काय होणार कामात.
9 तास बसून यायचं. 9 नाही, 8 तास तुझे.
माझे 8 तास, 10:30 ते 6:30.
तू बाबा तुझं बरं आहे, आरामात उठा, आरामात जा आणि संध्याकाळी लवकर या.
आरामात उठा नाही, सकाळी आरामात जाते पण
माझ्या नंतर जायचं आणि माझ्या आधी यायचं. आज माझं नशीब होतं की माझ्या लवकर, तुझ्या लवकर मी आलो.
आरामात जाते बट सगळं काम करून जावं लागतं.
ते तर आहे, आपलं आपलं रुटीन त्यांना नाही माहिती ना. आपण सकाळी 6ला उठतो ते रात्री 10-11 वाजेपर्यंत आपली चालत असतं काय ना काय.
नाही तापला. मला असं वाटतं या तव्यावर.
पाणी पण लागेल ना तुला? ठीक आहे, हेल्प करतोय मी तिला बघा. ठीक आहे, पाणी. अशा प्रकारे आपली भाकरी गेली आहे. हा कोणता तवा आहे?
भिडाचा.
भिडाचा काळा तवा.
तापला नाही का?
एक भाकरी झाली तर दुसरी आपली गेली आहे तव्यावर. तव्यावर नाही, भिड्यावर, भिड्याच्या तव्यावर.
अरे कहना क्या चाहते हो?
भाकरीच्या तव्यावर.
भाकरीच्या तव्यावर. डाळीला फोडणी देते ना,
येस, आज उशीर झाला आम्हाला.
ते नाही सांगायचं. तेल गेलं टोपात, आता लांब जाऊया आपण. जिरं, मोहरी, लांबून भाडं, हिंग, कढीपत्ता, लसूण, जिरं, हिंग याची फोडणी.
स्मेल आला.
स्मेल नाही, वास. मराठी बोल, मराठीत बोलतोय आपण. कोकणी मालवणी येत नाही ना तुला कोकणात असून?
बोलते, जास्त नाही बोलत.
ओके, आता हे टाकायचं आपल्याला. कॅमेरा क्वालिटी थोडी लो असेल, समजून घ्या.
ही डाळ गेली. काय काय लोक आधी डाळ टाकतात मग वरून फोडणी टाकतात.
तडका देतात.
ओके, त्याला तडका बोलतात का?
हो.
ठीक आहे, आपला भात रेडी आहे. आता डाळ पण होईल आपली थोड्या वेळात. फोडणी दिली, आता मीठ टाकू थोडं त्याच्यात. झालं संपला. हे वेस्ट नाही घालवायचं ना,
ते डाळ असते ना थोडंसं, आणि आपल्याला पाणी पण डाळ.
तो टेस्ट या आहे. डायलॉग भारी ना. दाल में टेस्ट का है तो दाल में टेस्ट या है.
माझी डाळ माझ्या पप्पांना खूप आवडते, तिखट डाळ.
देऊया का पाठवून?
बोलायला पाहिजे.
व्हिडिओ कॉलवर पाठवूया आपण.
येस.
मी पण मम्मीला फोन नाही केला आज.
लाव फोन.
थोड्या वेळात जेवताना लावू. हे छोटंसं किचन आहे, बट त्यात खूप सारं सामान आहे <laughs> छोट्याशा किचनमध्ये.
संसार, आमचा संसार. चला आता डाळीला उकळी येऊ दे.
चला चला, आता मेन आपला मेन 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 गोष्ट आहे आपली करायची. पटापट पटापट हात लाईन चालवायची आपल्याला. जेवायचा टाईम झाला आपला आता. गरम गरम खायचं आता डायरेक्ट.
काढ आपल्याला.
साफसफाई मेन आहे. ठीक आहे, मॅरिनेट झाली. ठीक आहे. हो बायको,
वेट, आता मी शिफ्ट करते कारण की मला गॅस आता फास्ट पाहिजे.
हो आपल्या गॅसमध्ये हे पण, आपल्यात नाही सगळ्यांच्या गॅसमध्ये हे असतं की एक स्मॉल फ्लेमची गॅस असते आणि एक हाय फ्लेमची. आपण हाय फ्लेमवर शिफ्ट केलं. तवा तवा तापू दे, तवा तापू दे, तोपर्यंत मी पण काम करतो.
चांगला बोलते.
नो.
कसं आहे, काय आहे? तांदळाचं पीठ?
तांदळाचं पीठ.
तांदळाचंच आहे ना? तांदळाचंच आहे.
बायको बोलली तांदळाचं आहे तर तांदळाचंच आहे. ओके.
तिकडे डाळीला उकळी होते. बायकोच्या पुढे कोण बोलू शकतं का?
हां हां, बोलतात, बोलणार नाही.
बायको ही पूर्व दिशा.
काही असं काही नसतं.
तुम्ही सांगा
गैरसमज आहे हा सर्वांचा. बायकोचं काही ऐकत नाही कोणी.
कशाला ऐकायचं.
मग मग बायको बोललेली पूर्व दिशा कशावरून ठरवलं? फेक.
चला चला, भूक लागली लवकर.
तेल नाही तापलं.
तेल नाही तापलं,
मग अशी गॅस नाही तापला, तवा नाही तापला.
गॅस नाही तापला.
गॅस लागतोय की नाही? ते असं कटकट एक एक टाकते तेव्हाला बघत मस्त वाटेल.
जादू दाखवायची त्यांना, जादू.
काहीतरी वेगळं.
चला, ती कोलबी फ्राय होते. आम्ही कोलबी बोलतो, तुम्ही काय बोलता? कारण ह्याला खूप खूप नाव आहेत, खूप प्रॉन्स वगैरे खूप नाव आहेत.
झिंगा.
तुम्ही सांगा, तुम्ही ह्यांना काय बोलता? ह्या मच्छीला तुम्ही काय बोलता?
आणि बनवायची काय काहींची पद्धत पण वेगवेगळी. काय काय ते वरचं
हे आम्ही खूप सिंपल बनवलं आहे, कारण आम्हाला भूक लागते, कामावरून आलो आम्ही, जास्त काही केलं नाही, आम्हाला लगेच खायचं होतं.
वरचं हे काढत.
दमून थकून येतो तर काय आपण जास्त बनवू नाही शकत, पण वेळात वेळ काढून काय दररोज दररोज डाळ खायची. आज बुधवार पण होता मस्त, बोललो फिश मसाला सगळा घ्यायचा ना.
वाया नाही जाऊन द्यायचं.
तू पण हे ह्यानी काय होतं या पिठाने?
कोटिंग टेस्ट पण आणि काय काय रवा पण.
कोटिंग रेडी होते का? मस्त आहेत रे, मोठ्या मोठ्या कोलबी आहेत.
आपल्या इकडे चांगल्या भेटतात.
पनवेलचा माल आहे, पनवेल कोळीवाडा.
इकडे मस्त आपल्या कोलबी फ्राय झालेले आहेत.
कोथिंबीर पाहिजे होती सर्व करायला फोटोसाठी.
फोटो आपण आज नॅचरल बनवतोय, आपण घरगुती बनवतोय.
तोंडाला पाणी सुटलंय ना, कारण की फेवरेट आहे म्हणून.
खायचे आहे मला, पण ते आता गरम आहे, गरम आहे ना, म्हणून मी थांबलोय.
आणि असं बाजूला ठेवलंय का तर त्यातलं तेल पूर्ण हे व्हायला थोडा वेळ.
इथे मी तसं साईडला ठेवलंय आपला कोलबी बाहेर काढून. तेल एक जरा ते निघून जातं, जास्त तेल असतं ना ते निघून जातं. इकडे बघ, अजून कळत नाही टायटल काय देऊ, जाऊ दे, जे आहे जे घडतंय तसं टायटल समजा तुम्ही. पहिलीच सुरुवात आहे. कशा ना त्यानंतर एक हे होतात.
छोट्या या तरी मोठ्यात म्हणून तेवढी साईज आली.
नाही नाही ते गोल होतात बघ ना.
ते होतं बारक्या असतात त्या तर खूपच हे होतात.
आपले व्हिडिओज बघणारे खूप जण आहेत ना, मला जाम बोलतात. काल खीरवरून पण खूप बोलले मी, तर स्टेटस ठेवला खीरचा, तर बोलतात खीर आणलीस की नाही.
काय? मी बोलली होती ऑफिसमध्ये घेऊन जा घेऊन जा, नाही नेली.
<laughs> ऑफिसमध्ये माझे कलिग्स खूप बाबा, एक दोन नाही आहेत, खूप आहेत. मग एकाला देणार एकाला नाही देणार,
मग काय, मग मी जास्त बनवून देईन एक दिवशी.
नक्की घेऊन जाईन. आता बोलतील, हा ब्लॉग बघितला तर बोलतील आता घेऊन ये बाबा कामाला पण, कामात पण भाकरी आणि कोलबी. एवढा टाईम नसतो ना का आपल्याला सकाळी सकाळी. मी निघलो 6ला उठून जाणार, 7ला निघणार, डब्बा बनवायचा की काय, एवढं सगळं करायला गेलं तर मग मला पोचावं लागेल 11 वाजता ऑफिसला.
सकाळची धावपळ असते. मग बॉसचा फोन येईल मग.
त्या साईडला काढून घेऊया.
हा.
मीठ टाकलं होतं ना?
हो.
मी सांगेन तरी, मी आता खाईन, मला काय राहत नाही. एक टेस्ट करून सांगेन.
नको, तू नाव पण ठेवतो लगेच.
हां, जे आहे ते रिअल आहे ना भाई, लपून काय ठेवायचं नाही. इथे हा फ्राय होते, तुम्हाला फ्राय झालेला दाखवतो. ह्या तुम्हाला वाटल्या असतील, वाटल्या नाही, वाटत असतील करपल्यासारख्या, पण त्या करपल्या नाहीत, त्या प्रॉपर शिजलेल्या आहेत. त्या मी आता हात नाही लावू शकत, गरम आहेत खूप. पण मी नंतर तुम्हाला दाखवतो. आधी होऊ दे सगळ्या, कारण एवढ्या आहेत आता, तव्यात पण आहेत आणि इथे पण आहेत. होऊ दे, आपण सगळ्या झाल्यावर भेटूया आता, कारण टाईम पण खूप झाला आहे आणि माझी पण कामं बाकी आहेत मला करायची. ते मी कामं करतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. सगळे झालं की ready fry. Okay, chef, master chef.
Master वगैरे काहीच नाही, गरिबांचे शेफ. पण गृहिणी घट्ट.
डाळ पण मस्त झाली, भात आणि ही आपली स्पेशल कोलबी.
सांग मला कशी झाली.
वाह भारी.
मस्त.
हा माझा भाकरीसोबत खाऊया,
मीठ वगैरे
सगळं प्रमाणात आहे. ते बोलतात ना, खवडपणा नाही मेन म्हणजे.
फ्रेश कोलबी भेटली.
या तुम्ही पण या खायला,
मस्त.
भारी भारी.
चला आता कंटिन्यू करूया. मला पण आता भूक लागली.
या या.
माझं तर ताट पण नाही वाढलंय. ये भी नहीं हुआ है, देखो भाई.
माझं वाढलं आणि स्वतःने अजून घेतलं नाही. मी वाढू
मला तुझीच भाकरी टेस्टला बघतो खालची.
का? घे घे प्रेम.
ती आहे ना तिथे दिसते गपना.
हा ना, मग घे ना, मी माझ्यातली देतो ना, घे.
ती नाही दिसत आहे.
दिसू दे, ती आपली एक्स्ट्रा आहे.
एवढी तिकडे ठेवली.
पहिला असंच खाऊन सांग.
माझीच मीच बनवलेलं म्हणजे काय बोलू.
मग स्वतः बनवलेला स्वतःची तारीफ पण तुला पण कळेल तू काय चुकीचं केलं आहेस का नाही ना. खरंच चांगली झाली,
मस्त झालं.
फुल हॉटेलसारखी झाली. हॉटेलला ही डिश आणि ह्याच पीस, फक्त 12 पीस.
सुख एक नंबर.
तिला पण आवडली. तुम्ही पण या खायला, खायला नाही नक्की जेवायला या. ती बघ मग्नच झाली खायला. अजून काय बोलशील?
सध्या मला जेवणावर कॉन्सन्ट्रेट करते.
ओके, चला आता आम्ही जेवतो, तुम्ही पण जेवा. तुम्ही जेवला असाल तर जेवा, हा, जेवला नसाल तर जेवा.
नसाल.
भेटू आपण परत एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि ही या तुमच्या ID special.
तेव्हा काय बोलू?
बाय.